लेपन झिजते हे चंदन, चंदनाप्रमाणे आयुष्यभर झिजणाऱ्या आई वडिलांची ज्यांनी कृतज्ञता बाळगली, अशा कृतज्ञता बाळगलेल्या बुद्धलवाड परिवारासाठी लहानसा आवाजाचे टाळ्या नको तर संपूर्ण मराठवाड्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये या टाळ्यांचा गडगडाट जाईल असा आवाज तुमच्या टाळ्यातून आला पाहिजे बंधूंनो. जो भरा नहीं भावों से, जो भरा नहीं भावों से बहता जिसमें रसधार नहीं, जो भरा नहीं भावों से बहता जिसमें रसधार नहीं, वह हृदय नहीं पत्थर है जिनको अपने माता पिता से प्यार नहीं. स्वतःच्या आई वडिलांसाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवाव्यात ही माझी नम्र प्रार्थना आहे बंधूंनो. हा कार्यक्रम केवळ मी तर नागनाथरावांचा अंतःकरणपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी तुमची कृतज्ञता म्हणून, एक विचार म्हणून आणि आपल्या जीवनामध्ये ज्यांनी मला घडवलं त्यांच्यासाठी काही करायचं म्हणून जे तुम्ही केलात आणि ते करत असताना सगळ्यांना पाचारण करून करत आहात, हा सर्वसाधारण केवळ गागलेगावसाठी, बुद्धलवाड परिवारासाठी तर आहेच आहे, गागलेगावच्या प्रत्येक नागरिकासाठीचा, कुटुंबासाठीचा, तद्वतच मला स्वतःला सुद्धा सार्थ अभिमान वाटतो असा संपूर्ण तालुक्यासाठीचा, जिल्ह्यासाठीचा हा अत्यंत महत्वपूर्ण कार्यक्रम आपल्या गावामध्ये होतो. आणि म्हणून परत एकदा मी सर्वांना नम्र इच्छा व्यक्त करतो की यासाठी बुद्धलवाड परिवाराच्या उपक्रमामध्ये ज्यांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष ज्यांनी प्रेरणा दिली, ज्यांनी प्रोत्साहन दिलं, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या व्हाव्या ही माझी नम्र इच्छा आहे बंधूंनो. बऱ्याच जणांना वाटतं की त्यांचा एका बुद्धलवाड परिवाराचा काय त्यांचा कार्यक्रम करते, त्यांचं त्याचं हा साधा सुद्धा कार्यक्रम नाहीये. आज ह्याची जी काही वर्षापूर्वी याच तालुक्यामध्ये याच बाबीमध्ये आम्हाला सगळ्यांना माना खाली घालाव्या लागल्या, त्या माना आम्ही हे चुकलं म्हणून माध्यम माध्यमातल्या मंडळींना पाचारण केलं. इथे जे माध्यमाचंही आज चांगलं प्रोत्साहन आहे, मला मुद्दामून पत्रकार बंधूंना सांगावंसं वाटतं, मी सगळ्यांची नावं घेऊ शकतो पण मोह टाळतोय. जी समाजाला धरून समाजाच्या विषयावर समाजाचं स्वारस्य, समाजाचा दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवला असं प्रातिनिधिक स्वरूपात माध्यमांना जे पाचारण केलं, त्यामुळे माध्यम अजूनही विश्वासाला पात्र आहेत याचं हे जिवंत उदाहरण म्हणून नागनाथराव माध्यमांच्या वतीने आणि मी एक प्रतिनिधी म्हणून त्याच्याही वतीने मी धन्यवाद व्यक्त करतो. कारण माध्यमांची विश्वासार्हता निर्माण करण्याची जबाबदारी आमची जेवढी तेवढीच आहे, तसं तुम्ही याही बाबतीत अप्रत्यक्ष प्रोत्साहन दिलं असं मला या निमित्ताने सांगावं असं वाटतं. अजून एक छोटीशी बाब तुम्हाला सामान्य वाटतं की हा कार्यक्रम खूप काय असा झालाय, गावात झालाय, असा झालाय. एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सर्वश्रुत आहे, मी त्या गोष्टीकडे जात नाही. बऱ्याचदा असं होतं, ज्या माईनं मला घडवलं, ज्या माईनं मला घडवलं, जिथं मला चांगलं किंवा वाईट सगळं माझं माहित आहे, तेच माय लहान असताना बाईच्या बाबतीत एक छान सांगतो की जेव्हा चांगले जेव्हा अंगामध्ये रक्त राहतं, माझा आज माझ्या अंगात रक्त आहे, माझ्याकडे पैसा आहे, मी जे म्हणलं ते होतं, त्याला तर सगळेजण चुकतील हो. पण ज्या माईनं लहानाचं मोठं केलं, ज्या बापानं आपल्यापेक्षा माझं लेकरू मोठं झालं पाहिजे असं वाटलं, त्याच्या अंत्यविधीला न येणारी मंडळी सुद्धा याच तालुक्यातली बंधनो. म्हणून हा कार्यक्रम तुम्ही सामान्य वाटत असेल, पुढच्या पिढी मी त्या पोरांना दोष देत नाही बंधूंनो, जी मुलं आली नाही त्या पोरांना दोष देत नाही, त्यांची चूक आहे असं माझं शंभर टक्के मत नाही. पण तुम्ही आम्ही ज्या पद्धतीने आम्ही आमच्या मायबापाची काळजी घेतली आणि घेतलेली ती दाखवली नाही, ती आमची चूक आहे. म्हणून अशी संतती घडली. आणि अशी जर घडवायची नसेल तर असा कार्यक्रम त्याला सामान्य कार्यक्रम म्हणून न संबोधता मग कीर्तनाच्या माध्यमातून असेल, मग आपल्या व्याख्यानाच्या माध्यमातून असेल की आपल्या प्रत्यक्ष कृतीच्या माध्यमातून असेल, याच बरोबर दररोज आपल्या घरामध्ये आई वडिलांची काळजी घेण्याच्या माध्यमातून असेल, आपल्याला ते वागावं लागेल. आणि त्याची परिणिती श्री श्री नागनाथराव यांनी आपल्या माध्यमातून ठेवली, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. नागनाथरावच्या विषयी मी आता फार काही तर त्यांच्याविषयी म्हणणं व्यक्त फार अतिशयोक्ती होईल, पण मी काही बाबी व्यक्त केल्या पाहिजे. हे कशासाठी व्यक्त केल्या पाहिजे ते मी आवर्जून सांगतो बंधूंनो, इकडे लक्ष द्या, तिथे काहीच झालं नाहीये. एक सगळ्यात महत्वाची बाब अशी की जेव्हा सामान्य कुटुंबात मोठ्यांची मुलं जर अशी कार्यक्रम फार ठेवली, धनदांडगी असलेली मंडळी ज्यांच्याकडे प्रचंड पैसा होता, ज्यांनी लहानाचं मोठं करताना प्रचंड खर्च केला, त्या मंडळीच्या आई वडिलांची बाबतीत जेवढी काळजी घेतली नाही. माय पण तशीच, काही सगळ्याची माय, नरेंद्र मोदीची माय तशी, माझी माय तशी, एका सामान्य कुटुंबातील माय सगळी, कुठल्याही मायमध्ये काही फरक नसतो. म्हणून जर त्या माईनं आपल्यापेक्षा माझं लेकरू मोठं व्हावं, त्या लेकरासाठी रात्रंदिवस झगडणारी माय, तिला जर तुम्ही शेवटच्या क्षणापर्यंत जर विचारणार नसाल तर मग त्याला काय अर्थ आहे. म्हणून त्या माईला कधीतरी धन्यवाद म्हणा की मा मी तुझ्यामुळे उभा आहे. म्हणून आपल्यापेक्षा मोठं झालेल्या तीन व्यक्तींना फार आवड, फक्त तीनच व्यक्तींना आवडतं. बाकी नागनाथराव विषयी मी इतकं चांगलं जरी बोललो असलो, उद्या जर विधानसभेमध्ये आम्ही दोघं एकमेकाच्या विरोधात राहिलो तर ते माझ्याविषयी चांगलं बोलतील याची मी गॅरंटी देणार नाही, कारण ती ईर्ष्या तयार होते. कितीही चांगलं जमानत ठेव, काही चुकलं तर. ए खुदा आपके अदालत में हमारी जमानत रखना, हे ईश्वरा तुझ्या न्यायालयात माझी जमानत ठेव. ए खुदा आपके अदालत में हमारी जमानत रखना, हमें ही नहीं अच्छे कार्यक्रम करने वाले सभी को सलामत रखना. धन्यवाद. आणि सगळ्यांचा मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि संयोजकाचा सुद्धा.
धन्यवाद. हे होते गोविंदजी मुंडकर, पत्रकार, बिलोली. आम्ही सर्व गावकऱ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. नऊचा वेळ होता कीर्तनाचा. बाई यवतमाळून या.
समाज माध्यमांचे प्रतिनिधी, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, जिल्हा, तालुका सर्व स्तरावरील साप्ताहिकाचे, दैनिकाचे, माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे माझे मित्र, आज माझ्या आईवडिलासाठी गागलेगाव सारख्या गावामध्ये आपण आलात, त्याबद्दल मी आपला शतशः ऋणी आहे. हा कार्यक्रम घेण्याचा मानस बऱ्याच जणांकडनं बऱ्याच गोष्टी मी ऐकल्या. काही जण म्हणाले की बाबा हे असं नसतं किंवा असतं, हे मला माहीत नाही, पण बिलोलीला यापूर्वी असाच कार्यक्रम सन्मान माईचा नावाने पंधरा हजार लोकांच्या उपस्थितीत नांदेडमध्ये एकमात्र विद्यापीठ असणारा स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे कुलगुरू माननीय उद्धवरावजी भोसले यांच्या उपस्थितीत बिलोली येथे ज्यांचं आपण आत्ता भाषण ऐकलं, त्यांनी त्यांच्या आईसाठी ठेवला होता. गोविंदराव धन्यवाद. तिथूनच माझी प्रेरणा होती. माझा एक मित्र नितीन पवार म्हणून बारामतीवरून आहे, त्यांनी पण त्यांच्या आईवडिलांचा असाच मोठा कार्यक्रम केला होता. मी नांदेडहून सन्माननीय उपस्थित होतो, तिथूनही मला ती गोष्ट पाहिली. परत एकदा नेहमी तुमचं प्रेम असंच आमच्यावर राहू द्या. गागलेगावसारख्या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात, त्यासाठी मी आपला सगळ्याचा मनपूर्वक ऋणी आहे. आणि जसं सर म्हणाले, जास्त वेळ न घेता आपण कीर्तनाला सुरुवात करू. जे काही वीस मिनिटाचा डिले झाला त्याबद्दल बुद्धलाड परिवारामध्ये शतशः मी आपला ऋणी आहे. धन्यवाद.
धन्यवाद. मी या.